संतप्त ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी ग्रामपंचायतला ठोकले कुलूप. ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामविकास अधिकारी याच्या सतत गैरहजर राहण्याला आणि मनमानी कारभाराला कंटाळून जानेवारी 2024 रोजी मांडळ ग्रामपंचायत कार्यालयाला संतप्त ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी कुलूप ठोकून संताप व्यक्त केला. पूर तालुक्यातील मांडळ ग्रामपंचायत ही शहरालगत लागून असल्याने काही ना काही कामानिमित्त ग्रामस्थांची सतत वर्दळ असते. मात्र 2 महिन्यांपूर्वीच मांडळ ग्रामपंचायतीला नियुक्त झालेले ग्रामविकास अधिकारी मुकेश बेलदार हे मनमानी पद्धतीने कामकाज करून 30 डिसेंबर 2024पासून सतत कार्यालयात गैरहजर राहत असून याबाबत BDO Pradeep Pawar यांना अनेक वेळा भेटून देखील त्यांनी दखल घेतली नसल्याचा आरोप करून सरपंच सीमा सोनवणे, उपसरपंच शत्रुघ्न मोरे आणि पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे यांच्यासह आदींनी ग्रामस्थांचे वेळेवर कामे होत नसल्याने संतापलेल्या नागरिकांनी ग्रामविकास अधिकारी मुकेश बेलदार यांच्या विरोधात घोषणाबाजी करून मांडळ ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावून नवीन ग्रामविकास अधिकाऱ्याची नियुक्ती होईपर्यंत कार्यालय उघडण्यात येणार नसल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या प्रसंगी पंचायत समिती सदस्य यतीश सोनवणे, सरपंच सीमा सोनवणे, उपसरपंच शत्रुघ्न मोरे, ग्रामपंचायत सदस्य सुनील भटू सोनवणे, सुनील श्रावण सोनवणे, मोहिनी माळी, स्वाती बागोल, अक्काबाई भील आणि ग्रामस्थ सागर माळी, भगतसिंग भील, जितेंद्र बागोल, दिनेश माळी, मनोज माळी, महेंद्र माळी, रवींद्र माळी आदी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आम्ही सर्व पदाधिकारी व सर्व ग्रामस्थ यांनी मांडळ ग्रामपंचायतीचे कुलूप लावलेले आहे. कारण आमच्या ग्रामपंचायतीला मुकेश बेलदार हे ग्रामपंचायत अधिकारी म्हणून यांची नेमणूक करण्यात आलेली होती, पण ते गेल्या 30 डिसेंबरपासून पंचायतीला गैरहजर आहेत. त्याच्यामुळे आम्हाला गावाचा विकास करणं, सरपंचांनी वारंवार त्यांना फोन करून देखील ते या ठिकाणी हजर झाले नाही. नुकतेच पंचायत समितीला रोज माननीय उपमुख्य कार्यकारी अधिकारी भेट देत आहेत. PM आवास योजनेचे सर्व कागदपत्र गोळा करून रजिस्ट्रेशन करायचं सुरू आहे. जर आम्ही स्वतः पदाधिकाऱ्यांनी मिळून जर ते जमा केले नसते आणि ते जर जमा केले नसते तर ते सर्व ग्रामस्थ घरकुल योजनेपासून वंचित राहिले असते. त्याचं देखील भान त्या ग्रामसेवकांना राहिलं नाही. गेल्या 13 दिवसापासून ते या पंचायतीत गैरहजर आहेत. अनेक रोज 100 ते 150 ग्रामस्थ लोक या ठिकाणी अनेक कामं घेऊन येतात. ते निराश होऊन गेल्या 13 दिवसापासून फिरून जात आहे आणि याची आम्हाला खूप खंत वाटली. वारंवार सर्व ग्रामस्थ आणि कॉलनी परिसरातील नागरिक आम्हाला फोन करून रोज समस्या सांगायचे, पण आमच्याकडे त्यांना आम्ही तर स्वतः सरपंच म्हणून किंवा सर्व सरपंच स्वतः दाखले देत नाही, दाखले द्यायला ग्रामसेवकच लागतात. त्याच्यामुळे अनेक लोकांचे कामं ठप्प पडलेले आहेत. त्याच्यामुळे या ठिकाणी कामं होत नाही त्याच्यामुळे आणि आम्ही नवीन ग्रामसेवकाची देखील मान्य गट विकास अधिकारी यांच्याकडे गेल्या 7 दिवसापासून मागणी करतोय. त्यांनी देखील या ठिकाणी आमची दखल घेतल्यामुळे आम्ही हतबल होऊन या ठिकाणी आज ग्रामपंचायतीला कुलूप लावण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता गट विकास अधिकारी यांनीच यावं आणि त्यांनीच नवीन ग्रामपंचायत अधिकाऱ्याची नेमणूक करून या ठिकाणी एक कुलूप लावावं अशी आमच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने आणि सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्यांच्या वतीने या ठिकाणी गट विकास अधिकारी यांना विनंती आहे. धन्यवाद.